दहा टक्के. एकंदरीत या संदर्भातही मी या सुनीलजींकडनं या सगळ्या चार्टला आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यानंतर वळूयात आपण पुढच्या मुद्द्याकडे. rahul gandhi यांनी केलेला मतचोरीचा आरोप जो आहे तो मुंबईकरांना महत्वाचा वाटतो का? होय असं म्हणतायत पस्तीस टक्के, नाही म्हणतायत त्रेसष्ट टक्के, तटस्थ असलेले आहेत दोनच टक्के. मतचोरीचा मुद्दा देखील सध्या गाजताना आपल्याला पाहायला मिळतोय. वळूयात पुढच्या प्रश्नाकडे आणि त्यावरती काय पोल दिलेला आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात किंवा आपल्या मतदारसंघात मतचोरी झाली असं आपणाला वाटतं का? तर ज्यावेळेला मुंबईकरांना आम्ही हा प्रश्न विचारला, सव्वीस टक्के म्हणतायत होय, बहात्तर टक्के म्हणतायत नाही, तटस्थ आहेत दोन टक्के. पुढचा मुद्दा, जाती व्यवस्थेवर आधारित पक्षनिहाय मिळालेली पसंती कशा प्रकारे असेल? आपण समाज, त्यानंतर भाजप, ठाकरे गट, शिंदे गट, काँग्रेस, ajit pawar गट, शरद पवारांचा गट, मनसे, एम I am, Vanchit Bahujan Aghadi, Sapa आणि रिपाई अशा प्रकारे आपण या गोष्टी एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केलेला होता. मराठी जी मतं आहेत, मराठी मतं भाजपला एकोणतीस टक्के, ठाकरे गटाला चव्वेचाळीस टक्के, शिंदे गटाला अठरा टक्के, काँग्रेसला तीन आणि त्या पुढचा चार्ट आपण पाहतोय. ब्राह्मण मतदार भाजपकडे त्रेसष्ट टक्के, अठरा टक्के ठाकरे गटाकडे, सोळा टक्के शिंदे गटाकडे, काँग्रेसकडे तीन टक्के. दक्षिण भारतीय हा देखील एक कळीचा मुद्दा ठरू शकतो. दक्षिण भारतीयांची भाजपला पसंती आहे चव्वेचाळीस टक्के, चोवीस टक्के जनता ही ठाकरे गटाकडे, अकरा टक्के दक्षिण भारतीय जे आहेत ते शिंदे गटाकडे, काँग्रेसकडे अठरा टक्के. जैन धर्मीय सध्या कबुतरांचा मुद्दा गाजतोय आणि जैन धर्मीयांचं काय म्हणणं आहे त्यावरती पाहूया. जैन धर्मीयांपैकी त्र्याहत्तर टक्के जणांचा ओढा असेल भाजपकडे, अकरा टक्के केवळ ठाकरे गट, चौदा टक्के शिंदे गटाकडे, दोन टक्के काँग्रेसकडे. त्यानंतर गुजराती मतं, हा तर अतिशय कळीचा मुद्दा आहे कारण गुजराती विरुद्ध मराठी असा वाद अनेक ठिकाणी पाहायला मिळतोय. गुजराती एकोणनव्वद टक्के जे आहेत ते भाजपकडे, सहा टक्के ठाकरे गटाकडे, तीन टक्के शिंदे गटाकडे, दोन टक्के काँग्रेसकडे. त्यानंतर कोळी बांधव, ज्यांना आपण या ठिकाणचे स्थानिक म्हणतो, त्यांचीच ही मुंबईची जमीन आहे, त्या कोळी बांधवांचा सदतीस टक्के ओढा हा भाजपकडे, तीस टक्के ठाकरे गटाकडे, एकवीस टक्के शिंदे गटाकडे, चार टक्के काँग्रेसकडे. आणि उत्तर भारतीय, उत्तर भारतीय विरुद्ध मराठी वादही आपण पाहतोय. उत्तर भारतीयांचा भाजपकडे ओढा आहे एकसष्ट टक्के, पंधरा टक्के ठाकरे गटाकडे, बारा टक्के शिंदे गटाकडे, नऊ टक्के काँग्रेसकडे. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो सगळ्यात शेवटी आपण यावेळेला आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवरती पाहणार आहोत. जाती व्यवस्थेवर आधारित पक्षनिहाय तर आपण पाहिलं कोणत्या पक्षाला किती वॉर्डात आघाडी मिळू शकते. प्रत्येक वॉर्डाकडे, तुमच्याही वॉर्डाकडे तुमचं लक्ष असेल तर या संदर्भातलं सगळं एक्सप्लेनेशन आपण पाहणार आहोत. भाजप जर आपण विचार केला एकोणनव्वद वॉर्ड, शिवसेना उबाठा म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना एकाहत्तर, शिवसेना एकनाथ शिंदेंची पस्तीस, काँग्रेस वीस, मनसे एक, ajit pawar गट तीन. त्यानंतर पुढचे आपण बघतोय की प्रत्येकाला एक एक, सपा पाच आणि शरद पवारांचा गट एक, एम I am Abhase आणि शरद पवारांचा गट एक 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 या ठिकाणी आघाडी त्यांना त्या वॉर्डामध्ये मिळू शकते. एकंदरीत ही आकडी अतिशय महत्त्वाची आहे कारण हा ओपिनियन पोल कसा खरा ठरतो हे आपण पुढच्या एक्सप्लेनेशनमध्ये पाहणार आहोतच. आणि या संदर्भात सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो सुनीलजी मला आपल्याला विचारावा असं वाटतो. सुनीलजी, सर्वेचे निकष कोणत्या रिसर्च मेथडॉलॉजी प्रश्नांवरती आणि तुमचं सॅम्पल साईज काय आहे ते मुंबईकरांना, महाराष्ट्रातल्या आपल्या सर्व प्रेक्षकांना कळू द्या. सुनीलजी नमस्कार.
ॲक्च्युली आपण रँडम सॅम्पल पद्धतीने हा सर्वेक्षण केलेला आहे.
बरं.
साधारणतः संपूर्ण दोनशे सत्तावीस वॉर्डामध्ये.